या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर तालुक्यातील भोजापूर धरणातून खंबाळे बंधाऱ्यात चारी क्रमांक तीनद्वारे पूरपाणी सोडण्यात आले होते. मात्र दोन दिवस पाणी सोडल्यानंतर सदरील बंधाऱ्यात पाणी पोहोचले असता पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता बी के आचट यांनी कुठलीही पूर्वसूचना न देता दोडी शिवारातील चारी क्रमांक दोन फोडून खंबाळे गावचे पाणी बंद केल्याने दोडी व खंबाळे ग्रामस्थांत तणावाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत खंबाळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. सदरील धरणातून खंबाळे गावाला सहा दिवस पाणी दिलेले असताना खंबाळेकरांचे पाणी केवळ दोन दिवसात बंद करण्यात आले. यामुळे खंबाळे येथील उपसरपंच भाऊसाहेब आंधळे, माजी चेअरमन पांडुरंग नागरे, कारभारी आंधळे, सुखदेव खाडे, भास्कर खाडे यांनी थेट पाटबंधारे विभागाचे कार्यालय गाठले व त्यानंतर तेथील अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांना कुठल्याही प्रकारच्या ग्रामस्थांचे समाधान करता आले नसून त्यांची उडवाउडवीचे उत्तरे ग्रामस्थांना ऐकावी लागली.
पाऊस अजून चालू असता, पाणी चालू असता, मग आपण आठही दिवस दिला असतं, तो वाद नाहीये, पण पाऊसच नाही ना.
तुम्ही तुमचं सगळं पटलं, पण एक आहे, तुम्ही ते पाणी जे पाठवलं ना ते फक्त गाळ होईल एवढंच पाणी आलंय आम्हाला, काहीच उपयोगाचं नाही.
नाही का? हा बंधारा कोणता भरला मग?
तो वरचाच भरला खाडी वस्तीवरचा, मग तो बंधारा आहे का?
अहो, ते बांधारा काय एवढी एवढी मोरी ती त्याला बांधारा आहे का?
त्याला बंधारा म्हणताय का? तो जर निम्मा माती टाकूनच बुजवेल त्यांनी डायरेक्ट.
मला काय म्हणायचंय, चार चार प्रत्येक गावात तेवढंच होणार शक्य होणार नाही, अंतर लांबचं पडतंय, त्यात
पिण्याकरता पाण्याची जिथं गरज आहे, फक्त आम्हाला काय बागायत नाही करायचं, आम्हाला तेवढ्याच गोष्टी करायच्या.
हरकत नाही ना.
तुम्ही एक ठरवून द्यायचं का नाही तर मग
त्या
हे बघ पाणी फोडायला आले,
खंबाळ्याला किती दिवस पाणी देणार एवढं सांगा मला.
हे ते माझ्या कमळ जा.
पाणी फोड राहिले.
वीस ते बावीस गाव आहे ना सगळे, एकच गाव नाही ना खांब.
आलो हा साहेबांनी चालू कुठे आले पाय चारी फोडायला?
फोडून नका देऊ मला, शूटिंग काढून ठेवा म्हणा, शूटिंग काढा म्हणा डायरेक्ट.
दोन नंबर आले ना, शूटिंग काढून ठेवा तुम्ही ते.
साहेबाकडे बोलायला
म्हणते का साहेबांना पाणी फोडायला लावले.
आता दोन ठिकाणी मागं फोडेली, आता मी तिथंच बसलो, मी तिथंच बसलो.
मागच्या वर्षी दादा तोच गडबड झाली, या वर्षी नाही, स्पष्ट आमच्या आन्सरचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे.
उत्तर द्यायला लागतं ना.
वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत जायची ज्यावेळेस तुम्ही उत्तर समाधानकारक देणार नाही त्यावेळेस आम्ही तिथपर्यंत जाणार.
बोलू की
आम्हाला तुमच्याकडून आज उत्तर पाहिजे.
चालेल ना. मी का सोडताना सांगितलं ना, तीन दिवस देता येईल.
तीन दिवस तर आमचं काल तीन दिवस बोलायचं
तीन दिवस नाही बोलले तुम्ही, तीन दिवस बोललेच नाही ते.
माहिती तेच लगेच काढत होते.
त्यांच्या गावांना एवढं पाणी नाही पाहिजे,
त्यांना काय म्हटलं मी, त्यांना जाऊ दे, तीन दिवस झालं की मग काढता
आम्हाला पाणी झालंच जर एक दिवस लागला, तुम्ही जर भोजापूरवरून तर खंबाळ्यापर्यंत तो दिवस पकडीत असेल तर काय फायदा त्याचा?
अरे पण ते मागं बक्ष पाडता ना,
पण
पाणी
त्याच्यामुळे पाणी का?
आता
पाणी जातच नाही.
पाणी फोडलं तर तीन
आता तिथे
हा.
तुम्ही गेला आमचं, तुम्ही दहा जणांना सांगा पा पाणी यांना घ्या त्यांना घ्या, कसं काय येणार?
पाणी पोहोचत नाही. पोहोचल कसं काय, हा विषय महत्वाचा आहे. तात्या तुला नंतर कॉल करतो मी, थांब साहेबांसोबत बोलतोय.
त्यांनी सांगितलं गणपतरावचं पाणी चालू द्या म्हणा, संध्याकाळी तुम्ही वळून घ्या.
फक्त शूटिंग काढून टाक, कोण पाणी पोहोचवतं ते शूटिंग काढ.
येईल. ते मागच्या टर्म मधलं झालं,
हा नाही, आता या
नाही ना, आता त्या दिवशी
नाही, तुम्ही ना शूटिंग काढून ठेवू, जे कोणी असेल
पहिल्या टर्मला त्या दिवशी तुम्ही किती वेळा
आता त्या दिवशी दो-
ना, दोडीचा असो कोणी असो, पाणी सोडा पाणी.
पाणी बसत नाही म्हणून आपण त्याच्या एक चारी दोन तीन पट्ट्या तुमच्या समक्ष काढल्या त्या.
गणपतरावने बारावे तोडायचे, गणपतरावने पाणी
तो जाऊ द्या गणपत, गणपतची काय घेणं नाहीये, कोणी कमिट्या बनविली आपलं त्याच नाही.
गणपतचा काय संबंध आहे? गणपतचा काय संबंध आला?
माझं एकच, एक मिनिट ऐका, माझं एकच आहे, तुमचं पूर्ण ह्या जसं शाखा अभियंता आहे तुम्ही, याच्यावरती तुमची वचक नाही.
तुम्ही कोण आहे?
प्रत्येक जण आल्यानंतर तुमचं नाव काय सांगतं?
तुम्ही प्रत्येकाला एक शेड्यूल भरून द्यायला पाहिजे, नियम पाहिजे तुमचा.
नाव सांगायला काय, नाव सांगायला पैसे लागतात का?
असं चुकीचं आहे, अजिबात नाही.
नाव सांगायला पैसे लागतात का?
तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर कारवाई करा.
आता सुद्धा हे किती मिनिटं झाले आमच्या गावात अजून पाणी पडलं. तुम्ही तिथून बघितलं की ते दोन बोट बाकी होते, वरून फक्त फुवारा ओढत होता.
हो
काही मिनिटामध्ये काल एकही दिवस पाणी फुटलं नाही आणि आज का रे इथं आले फोडायला, परत तिथं फोडायला आले. आम्ही काय करायचं? मागच्या वर्षी मी तुम्हाला अख्खा बांधारा दाखवला, बोललो, मग तुम्ही आमचं आम्हाला तळतळ का करायला होता प्रत्येक वेळेस?
आहे ना दररोज. मागच्या वर्षी तेवढेच भरले होते ना, ते कुठे गेले खाडे कुठे त्यांना विचार. भरले ना मागच्या वर्षी, तुमचाही भरला होता, तुमचाही भरला होता ना अर्धा, तुमच्या या बंधाऱ्यात पाणी आलं का नाही?
खाड्यांचा भरला, आम्ही काय माणसं नाही का? दोन खाडे भरले म्हणजे सगळं बांधार भरला का? अर्धा बांधार पाणी आलं म्हणजे थोडं बांधार आलं, काही बोललो का आम्ही? ठीक आहे, वर प्रॉब्लेम झाला, विषय मिटला.
पण मी काय सांगितलं अडचण, पाऊस मागच्या वर्षी पाऊस चांगला झाला होता,
आजचा विषय काय माझा?
बरं नाही
या वर्षी पाऊस आहे का तसा?
बरं, आजचा
रे.
आजचा
विषय काय सांग?
आज
विषय काय, मागचं जाऊ दे,
आजचा सांगा मागच्या विषय.
आजचा विषय सांगा मला.
आता चालू आहे पाणी, उद्यापर्यंत चालू राहील, काय अडचण नाही.
उद्या नाही, सोमवारपर्यंत पाणी देणार आहे का?
उद्यापर्यंत.
हा,
लगेच बंद करा पाणी, तुम्ही लगेच फोन करा त्यांना, नाही लगेच फोन करा डायरेक्ट.
सोमवारी नाही अडचण, ते सोमवारचं नाही सांगू शकत मी, तुम्ही
सोमवारपर्यंत पाणी देणार असेल तर द्या, आम्हाला कष्ट करू द्या, नसेल तर लगेच फोन करा, बंद करा, आम्ही चाललो घरी.
सोमवारचं नाही सांगणार नक्की मी, कारण मी तीन दिवसाचा शब्द दिलेला आहे, कारण ते लोकांना पुढचं नियोजन केलेलं आहे.
तीन दिवसाचा नाही, सात दिवसाचा दिलाय शब्द. तुम्ही
सात
अहो तीन दिवस
असं काय
महिनाभर
भरलेच ना.
बोलायचं?
सांगाल हो सरपंच, तुम्ही
नाही हा?
मागच्या वेळेस तुम्ही सात मागच्या
महिनाभर सांगाल, असं नाही चालत.
नाही नाही, सात सात दिवस पाणी
वेळेस तुम्ही सात दिवस म्हणा, पा पाऊस जर झाला पाणी परत सुटलं तर तुम्हाला
पाऊस
नव्हतं,
सात दिवस पाणी
झाला का? तसं झाला का
तुम्ही
बरं तीन दिवस
नाही?
म्हणत होते तीन दिवस.
झाले, बरं तीन दिवस भरले का आमचे? तीन दिवस भरले का?
मग नाही ना, उद्या आहे ना, मग उद्याचा तिसरा दिवस आहे ना.
हा,
कालचा दिवस, काल परवा दिवशी रात्री पहाटे पाणी पडलेले. कालचा एक रात्र एक वेळ धरा तुम्ही, नुसता दिवस कशाला धरता?
गुरुवारी पाणी काढलेलं आहे आपण, गुरुवारी काढलंय, तिसरा दिवस रविवारी आपला होता नियमानुसार, बरोबर आहे का नाही?
उद्या पाणी फोडण्यापेक्षा तो सोमवारी सकाळीच नऊ वाजता पाणी फोडा तुम्ही, तर मान्य राहील. बाकी मग नाही तर आता लगेच बंद करा, आम्ही परत तुमच्या आयुष्यात पाणी न्यायला येणार नाही. मी सांगतो, सरपंच नाही बोलत, मी बोलतो. याच्यानंतर खंबाळ्याचं जर तुम्हाला कोणी पाणी न्यायला येईल ना, तुमच्याजवळ खंबाळ्यात माणूसच येणार नाही.
तुमची बघा ते त्याला कसं आहे, मला कारण एक नाही ना माणूस, एक नाही, मला दहा गाव वीस जवळपास बावीस चोवीस गाव आहे सगळं.
ते त्याच्याशी काही गरज नाही मला. तुम्ही कोणाला पाणी देता नाही देता, आमचा प्रश्न आहे, एकच प्रश्न आहे.
आम्ही आतापर्यंत तुम्हाला कधीच.
याच्यानंतर खंबाळ्याचा एकही व्यक्ती तुमच्याजवळ पाणी मागायला येणार नाही.
त्यानंतर चारी क्रमांक दोन वर भोकनीकर पोहोचले असता तेथे काही ग्रामस्थ येथील अधिकारी बी के अचट यांच्या आदेशानुसार जेसीबीच्या साहाय्याने खंबाळेकडे जाणारे पाणी अडवून दोडीकडे वळवीत होते. यावेळी काही ग्रामस्थांनी आचट यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता व त्यांना कार्यालयात बोलावले असता त्यांनी ग्रामस्थांना उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी दोडीकर व खंबाळेकरांमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे या ठिकाणी उद्भवणाऱ्या परिस्थितीला पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता बी के अचट हेच जबाबदार असतील असे मत काही ग्रामस्थांनी मांडले. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
तीन दिवस आणि दोन रात्र. मग आता इकडे काय आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही.
आम्हाला म्हणत तिथे जा आणि तुमचे नाव सांगा म्हणतो आम्हाला.
दोन नंबर चारी अजून फोडेल नाही. हा बांधा सांगा ना मला तुम्ही दोडीचे कोणते बांधारे भरले? एक बांधारा सोडला तर. अहो खंबाळ्याचं पण आता तीन दिवस आणि दोन रात्र पाणी चाललं ना खंबाळ्याला. हा
नाही नाही, आम्हाला दोन दिवस द्या फक्त.
पुढं दोन दिवस दोडीत वरच्या बांधाऱ्या चालू होतं.
आम्हाला दोन दिवस.
आमची दोन नंबर चारी फोडेल सुद्धा नाही.
नुसते आठ जाते. पहिल्यापासून तेच चालले, पहिल्या दिवसापासून तेच चालले.
अक्षरशः लोकायला रोपं टाकायला पाणी नाही.
काय तिकडं याच्या उगलेवाडी पाणी गेलं का इकडं
रोपं टाकायला पाणी.
त्या दिवशी
फुटलं, उगलेवाडी गेलं का पाणी फुटलं.
मला एक काम करा, वर साहेबाचा, तुमच्यापेक्षा वरच्या साहेबाचा नंबर द्या एखादा कलेक्टरचा. मी त्यांच्याशी भा भाषा करतो, काय करायचं मला बोलायचं.
त्या दिवशी शनिवारी आपल्याला चार वाजता फोडा सांगितलं त्यांनी
ज्या शनिवारी तुम्ही चार वाजता पाणी फोडायला लावलंय आम्हाला, कोण लावलं होतं? आचार्य साहेबांना पाणी फोडायला लावलं होतं.
आचार्यराव साहेबांना.
हो, चार वाजता ते म्हण पाणी तुम्ही बिंदास कोणालाच विचारू नका म्हणा, आम्हाला सुद्धा फोन करू नका म्हणा.
हा, चार वाजता तुम्ही पाणी घेऊन जा बिंदास. तर आम्ही पाणी काढलं होतं, आम्ही पाणी काढलं होतं, पण ते मला बंद बंद करा. माझ्या समोर घेऊन या आचार्य साहेबाला.
खंबाळ्याच्या नावानं पाणी चालू आहे, दुधीच्या लोकांनी पाणी सर्व फोडले. आम्ही आता न्यूजवाला आहे इथं आणि सर्व व्हिडिओ शूटिंग काढून राहिली. आणि आमच्या गावात काल पाणी दिलेलं आहे आणि आचार्य साहेब ही लोकांना त्यांना वायदा देते, आम्हाला दोन दिवसाचा वायदा दिला सोमवारपर्यंत. त्याच्या आत त्या आचार्य साहेबांनी आणि त्यांना त्या धुडीच्या लोकांना पाणी फोडायला सांगितलं. त्याच्यानंतर निलेश केदार सांगतो का मला गोंदकर साहेबांनी पाणी फोडायला चार वाजता सांगितले. असेच आम्हाला ते आधी अधिकारी उडाउडीचे उत्तरं देऊन खंबाळ्यापर्यंत पाणी पोहोचलं नाही, तेच पाणी इकडे लोकांना पाणी फोडण्यास सांगतात आणि आमच्या आमच्यात वाद लावून देतात हे अधिकारी लोक. आणि एकही अधिकारी या पाटावर फिरकत नाही आणि त्यांना बोल बोलायला गेलं तरी येत नाही आणि फोन बंद करून टाकतात. त्या त्यामुळे या शासकीय अधिकाऱ्यावर जास्तीत जास्त कारवाई व्हावा अशी मी ते विनंती करतो.
मी कारभारी आंधळे बोलतोय. आम्हाला आचार्य साहेबांनी सोमवारी चार वाजेपर्यंत पाणी द्यायची बोली केली असताना त्यांनी दुडीच्या लोकांना आश्वासन दिलं पाणी फोडायला.
पैसे घेते.
ते पैसे घेऊन पाणी फोडता याचा अर्थ असा होतो. तेव्हा जास्तीत जास्त या आचार्य साहेबावर कारवाई व्हावं एवढी मी नम्र विनंती करतो.